पण धडा शिकवण्यासाठी जी ते जागा निवडतात ती जागा जर बिहार निवडणुकीच्या प्रचार सभेची असेल तर निश्चितपणे या सरकारच्या मनात किती संवेदनशीलता आहे, किती गांभीर्य आहे हेही लक्षात येतं.
हो हो, मी अर्थात.
तेव्हा तुम्हाला राष्ट्र म्हणून लढण्यासाठी फर्मली तुमच्या सोबत आहोत की होय, तुम्ही भारत सरकार म्हणून भूमिका घ्या, पण भारत सरकार म्हणून भूमिका घेण्याच्या ऐवजी भाजपा म्हणून एक वेगळी भूमिका, त्यातला घटक पक्ष असणाऱ्यांची एक वेगळी भूमिका. कारण आताच आपण आम्ही तर भाजपसारखी विधानं केली नाहीत ना, असं जर सत्तेतलाच घटक पक्ष म्हणत असेल तर घटक पक्षांमधला बेबनाव आणि घटक पक्षांमधलं श्रेयवादाचं कुरघोड्यांचं, आम्ही तुमच्यासोबत देश म्हणून आहोत, देश म्हणून आम्ही सोबत आहोत.
बरं, हो,
पण तुम्ही देश म्हणून कुठे घेताय पथक? तुम्ही देश म्हणून म्हणतच नाहीये की मी पाकिस्तानला धडा शिकवणार आहे. तुम्ही देशाच्या सभेची जागा निवडता हे जास्त वाईट आहे आणि हे अजूनही त्यांच्या लक्षात येत नाहीये. मुद्दा हा आहे, म्हणजे मला इथे अतुल भैयांचं खरंच कौतुक केलं पाहिजे की त्यांनी फार इमिडिएटली म्हटलं ओके, मी माझ्या पक्षाला कळवायला तयार आहे, असं म्हणू शकत नाहीत. राम कदम नितेश राणेला तंबी देऊ शकत नाही. जे नितेश राणे रोज सांगतायत की मुसलमान खरेदी करू नका, गावागावामध्ये मुस्लिमांवर बहिष्कार टाकण्याचे जे फतवे भाजपच्या नेत्यांकडून आहेत, राम कदमजी या खुल्या मंचावर, एबीपीच्या मंचावर जबाबदारीने सांगा, काय हे काढणं थांबवणार आहात का? तुमच्या नेत्यांनी जो हा कोरकटपणा चालवलेला आहे हा कोरकटपणा थांबणार आहे का?
ठीक आहे. की जर का खासगी दौऱ्यावरती असलेले, म्हणजे नरेंद्र मोदी सरकारी दौऱ्यावर होते, ते सौदीवरनं परत आले असं आहे नरेश म्हस्के म्हणाले. युरोपची थंडी अनुभवायला गेलेल्या ठाकरेंना इथे काश्मीर याचं काही पडलंय का, याबद्दल काही त्यांनी कमेंट केली आहे का? तुम्ही कसं बघता याकडे?
नाही, मी काहीच बघत नाही, कारण श्रेय जर कुरघोड्या केल्या जात असतील तर त्याच्यावर मला काही कमेंट करायची इच्छा नाहीये.
हम्म
कारण विषय आहे इतका संवेदनशील आहे की इथे तुम्ही काय केलं आणि मी काय केलं याच्यावरती त्याचे कॅल्क्युलेशन मांडण्यापेक्षा आता देश संकटात आहे आणि आम्ही त्याच्यासाठी काय करतोय हे जास्त, आणि असं सगळं होत असताना एक देश म्हणून भूमिका घेण्यासाठी म्हणून लक्षात घ्या, पक्ष नेता पण नाहीये सध्या आणि आम्ही सरकार पक्षातही नाहीये, त्यामुळे आम्ही इथे असल्याने सरकारचं काही फार सरकारचं काही काम थांबलंय असं सुद्धा नाही.
हम्म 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 हम्म
अर्थात या सगळ्यांमध्ये एक महत्वाची आहे की हे सगळं होत असताना ज्या पद्धतीचं एक श्रेयवादाचा राहण्याचा प्रयत्न केला गेला तो मात्र अत्यंत अश्लाघ्य आहे.
हो
म्हणजे ज्या पद्धतीने नरेशजींनी म्हणावं की नाही अशा लोकांनाही आम्ही विमानात बसवून आणलेलं आहे, तुम्ही आणलाय चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल तुमचं कौतुक आहे.
हम्म हम्म
उपमुख्यमंत्री यांनी शहीद झालेल्या हुसेन यांच्या घरी जाऊन भेट दिली, कौतुक आहे, तुम्ही कौतुकास पात्र आहात.
बरं.
पण हे बोलून पाहताय, कारण दानाची दानपारमितेची व्याख्या सांगितली जाते की उजव्या हातानं केलेलं दान डाव्या हाताला सुद्धा कळू नये, मेंदूला तर नाहीच नाही.
हम्म हम्म
आणि तुम्ही जाहिरात करता तिथेच तुम्ही मदत करण्यासाठी नाही तर तुम्ही जाहिरातबाजीसाठी करताय का, हे फक्त आणि फुले वाहा यासाठी करताय का, हा एक प्रश्न निर्माण होतो.
बरं.
एक दुसरी महत्वाची गोष्ट याला जोडून, मला या पातळीवर यायचंच नाहीये, मला मोठा वेगळा तो मुद्दा असा की जेव्हा ही सगळी घटना घडत असते त्यावेळेला ज्या पद्धतीने खरं तर एवढा मोठा हल्ला झाल्यानंतर अपेक्षा माननीय संरक्षण मंत्री यांनी पत्रकारांना सामोरं गेलं पाहिजे आणि एका प्रेस कॉन्फरन्समध्ये घडली संपूर्ण माहिती दिली पाहिजे.
हम्म
पण ती माहिती ते देतातही, नाही असं नाही, ते सांगतातही की आम्ही तुम्हाला धडा शिकवणार आहोत. पण धडा जी ते जागा निवडतात ती जागा जर बिहार निवडणुकीच्या प्रचार सभेची असेल तर निश्चितपणे या सरकारच्या मनात किती संवेदनशीलता आहे, किती गांभीर्य आहे की आम्ही जेव्हा तुम्हाला राष्ट्र म्हणून लढण्यासाठी फर्मली तुमच्या सोबत आहोत की होय तुम्ही भारत सरकार म्हणून, पण भारत सरकार म्हणून भूमिका घेण्याच्या ऐवजी भाजपा म्हणून एक वेगळी भूमिका, त्यातला घटक पक्ष असणाऱ्यांची एक वेगळी भूमिका.
हो हो
ऐकलं की आम्ही तर भाजपसारखी विधानं केली नाहीत ना, असं जर सत्तेतलाच घटक पक्ष म्हणत असेल तर घटक पक्षांमधला बेबनाव आणि घटक पक्षांमधलं मला वाटतं ते आधी निस्तारलेलं जास्त बरं, नंतर आपण कोण आला आणि कोण गेला ते बोलूया.
हो. सुषमाजी, दोन मुद्द्यांबद्दल सहमत नाही तुमच्याशी. एक म्हणजे तुम्ही एक म्हणालात की तुम्ही ना सत्ताधारी आहात ना तुम्ही प्रमुख विरोधी पक्ष आहात, त्यामुळे आमचं इथे असल्याने काही नाही. पण दिल्लीमध्ये जी सर्वपक्षीय बैठक भरली होती, ज्याला राहुल गांधी म्हणजे काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांचे उपस्थित होते पक्षांचे, त्याला शिवसेना उपस्थित नव्हती, याने मात्र फरक पडतो.
अगदी
उभं राहिला होत.
मान्य.
आणि अरविंद सावंत यांचं विधान, अरविंद सावंत यांचं स्पष्टीकरण, मला माफ करा, ते खासदार आहेत, ते एका पदावर आहेत, पण हास्यास्पद पातळीला होतं की मी झूम मिटिंग पण मला देण्यात आली नाही, पण अमित शहानी मात्र मला धन्यवाद दिलेले आहेत.
त्याच्यावर हा
हे कोण म्हणतंय? वर्षानुवर्ष ज्यांनी खासदारकीचं काम बघितलेलं आहे, राष्ट्रीय बैठक बोलावलेली असताना शिवसेनेचे दोन दोन खासदार दिल्लीत असताना तिथे जात नाहीत, याचं कोणतं स्पष्टीकरण असू शकतं मला कळत
म्हणजे की जेव्हा ही मीटिंग बोलावली गेली निश्चितपणे सगळे पक्षीय मतभेद विसरून राष्ट्र म्हणून आणि आमचं ती असणारं कर्तव्य म्हणून आम्ही त्या मीटिंगला हजर राहायलाच पाहिजे, राहणं आमची जबाबदारी आहे, त्यात आम्ही एक्सक्यूज सांगू नये.
नाही.
परंतु त्याची कृपया आपण समजून घ्या. हेही त्यातलं खरं आहे की इतक्या महत्वाच्या संवेदनशील संरक्षण विषयक बैठकीची नाही आणि ती करू सुद्धा नये, कारण प्रश्न राजकीय पक्षांपेक्षा सुद्धा या देशाच्या सुरक्षिततेचा आहे.
बरोबर.
कुणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगची मागणी करता कामा नये. मात्र त्यातल्या दोन आधीचे मुद्दे नीट समजून घ्यावेत आपण, की जेव्हा या बैठकीत होतो तेव्हा तो सकाळी 8:30 वाजताचा फोन आहे हेही सांगितलं गेलंय, आणि 8:30 वाजता जेव्हा फोन आलाय त्यावेळेला त्या फोन आलाय भाई असणारं ठिकाण हे भौतिक अंतर इतकं मोठं आहे की ते तिथे पोहोचू शकत नाही. त्यामुळे त्यांनी दुसरी एक गोष्ट सांगितली होती की मी पोहोचू लागेल, अनिल देसाईजी बैठकीला चालणार नाही. अडचण अशी झाली की 8:30 वाजताचा फोन आणि नेमकं त्याच वेळेला अरविंद भाई पोहोचू शकले नाही.
बरं,
पण व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला मी स्वतः सुद्धा, कारण कधीतरी आम्ही सत्तेत असू ना, त्यावेळेला आम्ही या गोष्टीला विरोध करू.
हो,
त्या सुरक्षेच्या पुढे कुठलीही गोष्ट महत्वाची नाही आणि त्याच्याशी कसलाही समझोता नाही, त्यामुळे त्यात व्हिडिओ कॉन्फरन्सिंग नसेल.
ठीक आहे. सुषमा, बहुधा हे पहिल्यांदाच समोर येत आहे, त्यामुळे या निमित्तानं स्पष्टीकरण महत्वाचं होतं सुषमा अंधारेंनी दिलेलं की अनिल देसाईंना बोलवण्यात आलं होतं किंवा नव्हतं, त्यांना परवानगी. नितेश राणे काय म्हणतात, पाकिस्तानला हिंदू राष्ट्र बनवायचंय. आता हे विधान जर का पाकिस्तानने वापरायचं म्हटलं, एजेंडा असल्यामुळे भारत काहीतरी स्वतःच स्वतः करून घेतोय का, तर आपलं उत्तर काय असणार आहे? नितेश तर ते विधानसभेतलेच समजा, मग दुसरे कोण आहेत? मग खासदार आहेत तिथे. खासदार काय म्हणतात, 5 लाख महिला भारतामध्ये आहेत पाकिस्तानच्या. भाजपवर की इतके लोक घुसले कसे, मग 10 वर्ष सलग नेमकं कोण येत होतं पाकिस्तानचं? असे अनेक मुद्दे उपस्थित होतात.
असं आहे की आजपर्यंत जम्मू काश्मीरमध्ये जे जे हल्ले झाले 1949 ते 2, प्रत्येक हल्ल्याचा वापर हा भारतातील राजकारणासाठी झालेला आहे.
हो.
आणि सहज लिहिलं जातं की जम्मू काश्मीरमध्ये काहीतरी होतं.
बिहार असो की मुंबई असो, या निवडणुका या सगळ्या पक्षांना महत्वाच्या आहेत. दुर्दैव आहे की आज एकजुटीने लोकप्रतिनिधी, एक जबाबदार मंत्री असलेले लोक सुद्धा महाराष्ट्र आणि देशाचं वातावरण दूषित करतायत. झालाय त्याला धर्माच्या अँगलने नेऊ. बिहार आणि मुंबई महानगरपालिका असेल, छत्रपती संभाजीनगर पुण्याची महानगरपालिका असेल, त्याच्या नेत्याचा अजेंडा महानगरपालिका आहे, तर केंद्रात आणि देशाच्या नेत्यांचा अजेंडा बिहार आहे.
बरं,
त्याच्यामुळे आमच्यासारखे
पोस्टर समोर आलाय आणि भाजपने शेअर केलाय, मी कुठलं तरी रॅन्डम सुरू झाले अशातला भाग नाही. त्यामध्ये Congress is equal to Pak agents आणि त्याच्यामध्ये काँग्रेसचे विविध जे कोण नेते असतील ज्यांची काही वेगवेगळी विधानं असतील. हे खरं आहे की काँग्रेसची विधानं असतील नाही तर तुमची विधानं असतील, त्याच्यावरती आपण टीका करू, पण भाजप या राष्ट्रीय पक्षाने दुसरा राष्ट्रीय पक्ष असलेल्या काँग्रेसच्या नेत्यांना आणि काँग्रेस पक्षाच्या नावाला घेऊन पाकिस्तानी
भारताच्या कौतुक करणारा असावा किंवा भारताचं लांछन करणार असावा. राहुल गांधी कधी अमेरिकेत गेले, भारताच्या विरोधात बोलतात, चीनच्या विरोधात बोलतात, पाकिस्तानच्या विरोधात बोलतात, पाकिस्तानच्या समर्थनार्थ बोलतात, चीनच्या नाही, दोन मिनिटं ऐका समर्थन.
आताही सत्ताधारी असलेले राम कदम, आताही सत्ताधारी असलेले राम कदम हे आताही संवेदनशीलतेने बोलत नाहीत.
त्याच्यामुळे ही गोष्ट दीपक एक मिनिट, दीप
आताही त्यांचं राजकारण सुरू आहे.
राम कदमजी चालू असताना अजूनही काँग्रेस जो सत्तेत नाहीये त्याच्याबद्दलची अशी
तुम्ही सत्ताधारी असताना
नाही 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 मुळामध्ये असलेले
पोस्टर्स करावी वाटतात भाजपला.
राणे असतील, नवनीत राणा असतील, असे सगळे लोक भडकाऊ बोलतायत.
नाही नाही दीपक,
तुमच्या वागण्यामुळे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला एक मिनिट बोलू द्या की दादरला हल्ला झालाय, यांच्या वागण्यामुळे सर्वसामान्य हिंदू मुस्लिमांवरती हल्ला होतो.
दीपक, आपण त्यांना बोलू देऊयात. दीपक, त्यांना बोलू देऊयात, मग मला पुन्हा अतुल, दीपक मी थोडं थांबवतो तुम्हाला. राम कदम, राम कदम.
काश्मीरमध्ये पाठवा यांना सगळ्यांना.
मुळामध्ये कोणत्याही पक्षाच्या नेत्याकडून अशा प्रकारची विधानं होत असतील तर ती जनतेला आवडत नाही आणि आम्ही आणि केलं त्याचं समर्थन केलेलं नाही पहिली गोष्ट.
हम्म हम्म
पण आपल्याला हे स्वीकारावं लागेल की एक आहे विधान आणि त्या विधानाच्या पलीकडे अगदी पाकिस्तानचं समर्थन.
हम्म
आता पाकिस्तानचं समर्थन तुम्ही कसं करू शकाल?
हम्म
लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही पाकिस्तानचे तुमचा काय शांत राहायचं. आता ज्या पद्धतीचं तुम्ही पाकिस्तानचं मनोबल वाढेल, म्हणजे काँग्रेसनं केलेलं ट्विट कोण रिट्विट करतं?
हम्म
पाकिस्तानचे नेते त्याच्या आहेत. या सगळ्याच पक्षांना त्याचं तारतम्य बाळगावं लागेल. पण जे काही केलं गेलं, काँग्रेसची जी वागणूक आहे, काँग्रेसच्या मुखातून जी वाणी येते ती पाकिस्तानमध्ये बसून कोणीतरी स्क्रिप्ट लिहिली आणि पाकिस्तानची स्क्रिप्ट राहुल गांधी पासून जे
हम्म तर मग त्या एकीला काही राहत नाही ना अर्थ. मग तुझी एकत्र सगळ्यांची बैठक बोलवली होती.
आता आता मला सांगा प्रसन्न,
तुम्ही एका राष्ट्रीय पक्षाला जर का असं थेट पाकिस्तानी वगैरे मानता, स्वतःचा एक राष्ट्रीय इतिहास आहे, जसं तुम्हाला पण ठरवता कामा नये.
त्यांनी त्याच्या वागण्यातून आता काय म्हटलं ऐका,
उद्या कोणी भाजपला ठरवत असेल काही पाकिस्तान वगैरे तर तेही मान्य करता.
नाही नाही
आपण एकमेक नाही तर पाकिस्तान बसलंच तो अजेंडा वापरायला.
मला सांगा, एका ठिकाणी म्हणायचं की संसदेचं अधिवेशन बोलवा, आपण एक आहोत, फोटो ट्विट करायचा और जिम्मेदारी कोण लेगा, अशा प्रकारचं ते विधान करायचं.
मी तो विचारतो प्रश्न, मी राम कदम तोही प्रश्न विचारतो, कारण पोस्टरवर कारण पातळीला दोन राष्ट्रीय पक्ष कसे वागू शकतात हे प्रेक्षकांसमोरची उदाहरण आहे ती आता आम्ही दाखवतोय सुद्धा.
दोन्ही गोष्टी मला सांगा,
ही व्हिज्युअल्स बघून घ्या, हे तुमचे राष्ट्रीय पक्ष आहेत ज्यांना दिली असतील ती. माझा आता अतुल लोंढेंना प्रश्न आहे. अतुल लोंढेजी, जसा एक पोस्टरबाजी भाजपकडून झाली तशी तुमच्या पक्षाकडून सुद्धा झालेली आहे, ज्यामध्ये
सांभाळलं पाहिजे, त्यांना सुरक्षा दिली पाहिजे, त्यांना कुठेही असुरक्षिततेची भावना आली नाही पाहिजे.
असं सर्वांनी वागावं अशी मी काँग्रेस पक्षातर्फे माझ्या व्यक्तिशः अशी पहिली विनंती. दुसरी एक, काँग्रेस सरकारसोबत पुढे आहे. तुम्ही जी कडक कारवाई पाकिस्तानवर घ्यायची आहे अशी कारवाई करा इंदिरा गांधींसारखी, की पुन्हा असा त्यांची हिंमत धजावली नाही, सामान्य माणसांपर्यंत त्यांची बंदुकीची गोळी जाते आहे, हे पुन्हा कधीही झालं नाही पाहिजे. सिक्युरिटी लॅप्सेस जे झालेले आहे ते ब्रीच करणं फार आवश्यक आहे. आणि जर पाकिस्तानला असं वाटत असेल की त्यांच्या या मावळा जर घाबरला असेल, त्यांना असं वाटत असेल, तर असं होणार नाही. आम्ही सगळे जाऊ, पुन्हा पुन्हा काश्मीरमध्ये जाऊ पर्यटन करायला, आणि काश्मीर आमचा आहे. काय तो काय हिंदू मुस्लिम तुम्हाला बरं तुम्ही करा, तुम्हाला किती.
दोघांना एकच प्रश्न आहे, एक किमान मला दोघांनाही, अतुल लोंढे आणि राम कदम यांना एकच साधा प्रश्न आहे. एक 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 ज्याला आपण म्हणू, ही जी दोन पोस्टर्स आहेत ती तुमच्या अधिकृत हँडलवरनं डिलीट कराल एक देशाला संदेश देण्यासाठी? फक्त डिलीट करायची आहेत पोस्टर एकमेक शकता अतुल लोंढे आणि राम कदम?
मी माझ्या पक्षाला कळवून देतो, मी माझ्या पक्षाला कळवून देतो.
मुळामध्ये भारतीय जनता पार्टी हा काय
राम कदम, तुम्ही किमान कळवाल तुमच्या पक्षाला?
आम्ही कधी हिंदू मुस्लिम
अतुल लोंढे म्हणतात की आम्ही ते त्यांच्या पक्षाला कळवायला तयार आहे, तुम्ही तुमच्या पक्षाला कळवाल?
मध्ये ते जे ट्विट केलं गेलंय ते काँग्रेसच्या लक्षात यावं की प्रथम भूमिका तुम्ही ठेवा, त्याच्यासाठी ते ट्विट केलं गेलंय. तो संदेश आहे की राष्ट्र प्रथम,
मग तो संदेश आता गेला असेल आणि आता जर
याचं उत्तर मग द्यावं लागेल.
नंतर करू.
का अतुल लोंढे किमान महाराष्ट्रातून, शेवटी तुम्ही तुमच्या पातळीला फक्त विनंती करू शकताय, मला माहिती आहे, याची मला कल्पना आहे, तयारी तरी दाखवतात.
त्याच्यामुळे तुम्हाला मी लक्षात घ्या,
राम कदम, तुम्ही फक्त तुमच्या नेत्यांना कळवाल का की आपण आता थांबवायला पाहिजे अशी पोस्टरबाजी?
मी तुम्हाला सांगतो, तुमच्या प्रश्नाचं उत्तर व्यापक अर्थाने दिलंय.
मला एक याच्यात बोलायचं आहे.
तुमच्या प्रश्नात उत्तर दिलं की काँग्रेसनं सुरू केलं ना राष्ट्र प्रथम, जी भारतीय जनता पार्टीची आणि सगळ्यांचीच भूमिका आहे, ती भूमिका त्यांनी त्या भूमिकेवर ठाम राहावं.
प्रसन्न 10 सेकंद. पण आम्ही एक आहोत, आम्ही एक आहोत, सरकारच्या पाठीशी ताकदीने उभा आहोत.
कोणत्याही काँग्रेस, भाजप कोणत्याही पक्षाने
सरकारने पाकिस्तानच्या विरोधात कडक मधली कडक ॲक्शन
अतुलजी, पूर्ण
एक अधिकृत
घ्यावी, आम्ही
देशाला विश्वास आहे,
पत्रक.
सरकारसोबत ताकद सांगतो.
देशाला आदरणीय पंतप्रधान मोदीजींबद्दल विश्वास आहे. योग्य वेळ आणि योग्य फक्त टायमिंग, प्रॉपर टायमिंगला
तुम्ही तुमच्या कुठल्याही नेत्याला वॉर्निंग दिलेली नाही, तंबी दिलेली नाही, आम्ही दिली.
पक्षांचा अपमान आम्ही करणार नाही अशी भूमिका मांडायची एक साधी विनंती सुद्धा तुम्ही किमान अधिकृतरित्या तरी स्वीकार करा.
प्रथम या व्यापक भूमिका.
होईल की नाही भाजपला माहित, तुम्ही किमान स्वीकार तरी करा.
प्रसन्न, एक मिनिट, मला आता तुम्हाला 10 सेकंद द्यावीच लागतील. मुळामध्ये मी काय म्हणालो की हे जे ज्या प्रकारचं आदरणीय पंतप्रधान मोदीजींचं ट्विट केलंय ज्याच्यामध्ये डोकं नाही,
चक्राला शिवराज पाटील साहेबांचा राजीनामा झाला होता केवळ कपडे बदलले म्हणून.
अतुलजी, मी मगाशी तुम्हाला बोलू दिलं होतं, राम कदमांना पूर्ण होऊ द्या, मला बाकीच्या पाहुण्यांकडे सुद्धा जायचं, प्लीज.
या देशामध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा सातत्यानं फेल, त्यांना अपयशी ठरत आहे, सातत्यानं देशावर अटॅक होत आहेत, पण या देशाच्या गृहमंत्र्यांवर तुम्ही जबाबदारी टाकत नाहीये, तुम्ही जबाबदारी घेऊन राजीनामा देत नाही, एवढी पण नैतिकता नाही बीजेपीमध्ये.
राम कदमजी, थोडक्यात तुमची प्रतिक्रिया, मला बाकीच्यांकडे जायचं. राम कदमजी, राम कदम, राम कदम, राम कदम बोलतील प्लीज.
बीजेपीमध्ये तुम्ही करप्शनचे आरोप करा, ते फेल झाले असेल त्यांचा देत नाही.
अतुलजी, आता
मला प्रसन्नाजी, तुम्ही अतिशय प्रसन्नाजी, तुम्ही एक अतिशय
नाही, काय अधिकार आहे अमित शहांना पदावर राहण्याचा? काय अधिकार आहे अमित शहांना त्यांच्या?
अतुलजी प्लीज करायची वेळ माझ्यावर आणू नका, प्लीज प्लीज.
तुम्ही
राम कदमांना बोलू द्या आता.
अतुलजी, तुम्ही वरिष्ठ पत्रकार म्हणजे खूप चांगली भूमिका मांडली, जी माझ्या तुमच्या महाराष्ट्राच्या देशातल्या लोकांच्या मनातली भूमिका आहे. आणि त्या भूमिकेचं 2 पावलं नाही 20 पावलं पुढे उत्तर दिलं.
संदेश गेला असता. तुम्ही एकदा त्या जगदाळे वहिनींचा आम्ही प्रतिक्रिया घेतली एबीपी माझावर, त्या म्हणतायत आमच्या भावनांशी खेळू नका, काय घडले ते आम्ही बघितलेले आणि बोललेलो आहोत, तरी त्यावर ही विधानं होत आहेत. एक वस्तुतः अशा चर्चा पण करायची इच्छा नव्हतोच केली जात आहेत.
पलीकडे 20 पावलं पुढे येऊन मी बोलतोय.
वडेट्टीवार तर अशा प्रकारे म्हणतायत दहशतवाद्यांना वेळ असतो का हे सगळं करायला?
आता तुम्हाला त्या शब्दांचा अर्थ समजून
त्यामुळे सुषमाजी सोडून द्या की तुम्ही शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या नेते आहात, पण आपण भारतीय म्हणून या काळात सुद्धा एक नाही राहू शकत. सुषमाजी, सुषमाजी आम्हाला ऐकायला येतंय, तुम्हाला प्रश्न लक्षात आला असेल तर तुमची प्रतिक्रिया.
आवाज गेला आपला. नाही, एक 5 सेकंदासाठी आवाज दिला होता.
माझा प्रश्न असा होता सुषमाजी की तुम्ही थोड्या काळासाठी हे सोडून द्या की तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या व्यक्ती म्हणून, भारतीय म्हणून आजच्या घडीला, नाजूक घडीला सुद्धा आमच्याकडे पोस्टरबाजी, दोन राष्ट्रीय पक्ष पोस्टरबाजी, विधानं वगैरे करतायत. विधान
मला हे फार खेदजनक वाटलं, ही चर्चा किंवा हा वादही खेदजनक वाटला. एकीकडे जर आम्ही राष्ट्रप्रथम अशी भूमिका मांडत असू, पोलरायझेशनच्या दिशेने चर्चा का करतोय? का देशामध्ये ध्रुवीकरणाचं राजकारण वाजवायचा प्रयत्न केला जातोय? आणि काही प्रश्न जर विचारले जात असतील, देशाच्या प्रश्न आम्ही पंतप्रधानांना विचारणार नाही तर अजून कोणाला विचारणार? म्हणजे 2014 नंतरचे सगळ्यात मोठे हल्ले तर ते मोदीजींच्या नंतर झालेले, मोदी सरकार असतानाचे झालेले आहेत. पुलवामा झालं, हे सगळं झालं. बरं, आम्ही पुन्हा पुन्हा म्हणतोय की आम्ही तुमच्यासोबत देश म्हणून आहोत, देश म्हणून आम्ही सोबत आहोत, पण तुम्ही देश म्हणून कुठे घेताय पत्रकार परिषद? तुम्ही देश म्हणून म्हणतच नाहीये की मी पाकिस्तानला धडा शिकवणार आहे. बिहारच्या प्रचार सभेची जागा निवडता हे जास्त वाईट आहे आणि हे अजूनही त्यांच्या लक्षात येत नाहीये. मुद्दा हा आहे की म्हणजे मला इथे अतुल भैयांचं खरंच कौतुक केलं पाहिजे की त्यांनी फार इमिडिएटली म्हटलं ओके, मी माझ्या पक्षाला कळवायला तयार आहे की ते पोस्टर हटवलं गेलं पाहिजे. पण राम कदम असं म्हणू राम कदम नितेश राणेला तंबी देऊ शकत नाही. जे नितेश राणे रोज सांगतायत की मुसलमानांकडून वस्तू खरेदी करू नका, मुस्लिमांवर बहिष्कार टाकण्याचे जे फतवे भाजपच्या नेत्यांकडून काढले जात आहेत, राम कदमजी या खुल्या मंचावर चालवलेला आहे. हा पोरकटपणा थांबणार आहे का?
ठीक आहे सुषमाजी, आता आपले प्रश्न तर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत आणि इथे खरंच मनापासून सांगतो, भाजपचे आहेत असं मी त्यांच्याकडे बघत नाही.
कारण काश्मीरमधल्या मुस्लिमांनी आम्हाला मदत केली असं,
अतुल लोंढे काँग्रेसचे नाही आहेत आणि अतुल लोंढेंनी जाहीरपणे राम कदम जे लक्षात घ्या, ते म्हणतायत की माझ्या पंतप्रधानाचा मी अपमान होऊ देणार नाही.
आणि मी सुद्धा प्रतिनिधी म्हणून बोलत नाहीये, बोलत नाहीये, मी भारतीयाबद्दल बोलत.
म्हणजे हे भारतीयत्व आपल्यामध्ये असायला हवं. मी शेवटच्या दोन प्रतिक्रिया घेईन, राजू वाघमारे आणि केदार यांची प्रतिक्रिया घेईन. राजू वाघमारेजी, पुन्हा तुम्हाला तोच प्रश्न. तुम्ही अजूनही तुमचा मोठा भूतकाळ काँग्रेसचा आहे, या अशा परिस्थितीमध्ये एक म्हणजे काही ठिकाणी तर सगळे पक्ष म्हणून एक राष्ट्रीय सरकार स्थापन होतं तशी
नाही, कसं आहे की राष्ट्रीयत्वाची भावना या सगळ्या पक्षांमध्ये का होत नाही, त्याचं कारण की यांचं राजकारण आहे ना. या राजकारणामुळे मी मोठा की तू मोठा या त्याच्यावरच्या ज्या कुरघोड्या आहेत त्याच्यामुळे राष्ट्रीयत्वाची भावना तयार होत नाही. प्रसन्न असं बोलता कामा नये की आम्ही सत्तेत आहोत की आम्ही सत्तेत नाही आहोत, आमच्या येण्याने फरक, ही भूमिका पण चुकीची आहे ना.
बरं, खरंय, बरं,
तुम्ही राजकारणात आहात, तुम्ही लोकांचं प्रतिनिधित्व करता, तुम्ही सांगता देशाचा कैवारी मी आहे, मग असं ज्यावेळी तुम्ही बोलता त्यावेळी तुम्हाला तुमची मराठी माणसासाठी महाराष्ट्रात येता येऊ नये ही किती मोठी
बरोबर आहे.
अशा संकटात.
शोकांतिका आहे.